ठाण्यात माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाचा माघी गणेशोत्सव उत्साहात साजरा. माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळ ठाणे यांच्या वतीने गेली 16 वर्षाची परंपरा जपत यंदाही माघी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात येत आहे. किसननगर मैदान 1 या परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या माघी गणेशोत्सवासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असून नवसाला पावणारा बाप्पा म्हणून गणरायाची ख्याती आहे. यंदा मंडळाच्या वतीने आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली असून त्यामध्ये विराजमान झालेली श्री गणरायाची आकर्षक व विलोभनीय मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. ठाण्यासह परिसरातील विविध भागातून भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत आहे. या गणेशोत्सवाचं आयोजन डॉक्टर अभिजित पांचाळ यांच्या पुढाकारातून होत असून अध्यक्ष सचिन जांबोटकर, कार्याध्यक्ष हिरेंद्र राजगोर, उपाध्यक्ष प्रसाद पवार, सेक्रेटरी स्वप्नील मेस्त्री, खजिनदार करण एखंडे, उपखजिनदार तुषार बंगेरा, उपसेक्रेटरी सिद्धांत पांचाळ व योगेश कारेकर, प्रमुख सल्लागार प्रशांत मयेकर तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या विशेष सहकार्यामुळे हा उत्सव यशस्वीरित्या साजरा केला जात आहे. मंडळाच्या वतीने सलग 5 दिवस धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक व आरोग्यविषयक विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी प्रभागातील लहान मुलांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्याला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याशिवाय महिलांसाठीही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज पूजा अर्चा व महाआरतीमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारून जात आहे. गणेशोत्सवापुरतेच नव्हे तर वर्षभर गोरगरिबांना मदत, आरोग्यदायी उपक्रम असे विविध सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीने सातत्याने राबवले जातात. माघी गणेशोत्सवानिमित्त अधिकाधिक भाविकांनी श्री गणरायाचे दर्शन घ्यावे असे आवाहन माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
आम्ही माघी गणपती माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने साधारण 16 वर्ष झाली. त्या 16 वर्ष, हे 16 वर्ष आहे की आपण हे सातत्याने या किसननगरच्या मैदानामध्ये गणपती आपण साजरा करतोय. यावर्षी आपण तुळजापूरच्याच देवळाच्या थीमवर असा हा देखावा आपण बनवलेला आहे. आमचे जे डेकोरेटर आहे धनंजय माने, त्यांनी खूप चांगला असा हा साकार केलेला आहे. आणि त्याचबरोबर मी असं सांगेल की आम्हाला भरपूर लोकांचं हे सर्व जे आयोजन आपण करतो त्याच्यामध्ये आमच्या सर्वांचंच सहकार्य आहे. म्हणजे फार आपले उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब, आपले इथे लोकल आमदार, त्यानंतर फाटक साहेब, चारी नगरसेवक मॅडम जयश्रीताई फाटक, त्याचबरोबर दीपक वेतकर, सुखदा मोरे, राम रेपाळ या सर्वांच्याच सहकार्याने आणि जी इथली लोकल मंडळ आहे त्या सर्वांच्या सहकार्याने खूप चांगल्या पद्धतीने आपण हा गेल्या 16 वर्षापासून आपण हा कार्यक्रम करतोय.
आपण 5 दिवसाचाच उत्सव आहे आपला. 5 दिवसाचा उत्सव असताना आपण म्हणजे 5च दिवस मिळतात, त्याच्यामुळे 5 दिवसामध्ये वेरियस कार्यक्रम आपण करतो. जसं आता तुम्ही बघितलं असेल की साधारण 450 मुलं आहेत. त्या 450 मुलं आपण ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतो. आम्ही एंट्रीज लिमिट करतो, कारण आपल्याकडे तेवढी बसण्याची जागा नसते. त्याचबरोबर आज सकाळी डोळ्याचा कॅम्प होता. आता उद्या तुम्ही बघितलं तर आपली पूजा आहे, त्या अनुषंगाने तुम्हाला वेरियस कार्यक्रम भेटतील. महिलांसाठी आपण कार्यक्रम करतो. आता हे झाले 5 दिवसाचे, पण थ्रू आउट the year जसं आपल्याला काही चान्स भेटेल, कधी कोणा गरीबाला आपण काही मदत करता आली किंवा काही राशन देण्यात आलं, तर अशा पद्धतीने आपण इथे कार्यक्रम करत असतो. इच्छापूर्ती हे नाव मला असं वाटतं लोकांनी ठेवलेलं आहे, कारण सुरुवातीला असं नाव नव्हतं. पण ज्यावेळी काही लोक म्हणजे येऊन आम्हाला म्हणत गेले की आम्ही एक पर्टिक्युलर आमची आपण बोलतो ना, देवाकडे साकडं घातलं आणि ते पूर्ण होतात, मग ते हळूहळू लोकांकडूनच ते नाव पडलेलं आहे. आता मी तुम्हाला अजून ॲड करील की हे करत असताना आपले मंडळाचे अध्यक्ष आहे सचिन जांभोटकर, त्याच्यानंतर आपले वन ऑफ the founder आहे प्रशांत मयेकर, राजा आहे आणि इतर पण कार्यकर्ते आहे. आपण सर्व सर्व एज्युकेटेड कार्यकर्ते आहे, सर्व एक कामाला जात आहे, कोण बिझनेस करत आहे, तर वेळात वेळ काढून आम्ही जसं आम्हाला वेळ देता येईल तसं आपण हा कार्यक्रम करतोय.
आता हा माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळ हा उत्सव तर सगळ्यांसाठी उत्सवच आहे, पण एका एक सातत्याने कार्यक्रम करण्यापाठीमागे भरपूर काय काय उद्देश असतात. तसे आम्ही गेली 15 वर्ष, हे 16 वर्ष कंटिन्युअसली आम्ही ते लहान मुलांचे कार्यक्रम, म्हणजे बोलू ना, एक सामाजिक कार्यक्रम आणि एक नवीन पिढीला काहीतरी धोरणा द्यायची, माघी गणेशोत्सव काय असतो त्याचा एक मेन सांगायचा उद्देशच आहे माघी गणेशोत्सव अजून पण चालू ठेवण्याचा. नाही तर असे भरपूर काय प्रकार येतात, काय अडथळे येतात की जेणेकरून वाटतं की नाही नाही बाबा, आता आपण करू शकत नाही, पण नाही तर त्यामध्ये आपले एरिया किसननगरचे मालक बोले डॉक्टर अभिजित पांचाळ आहेत, आपले आमदार साहेब आहेत, रवींद्र फाटक साहेब आहेत आणि आपले इतर एरियातले भरपूर मान्यवर व्यक्ती आहेत. त्यांच्या सहकार्याने अजूनपर्यंत आपण हा कार्यक्रम सातत्याने चालू ठेवला आहे. बाकी माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव इच्छा त्याच्यामध्ये इच्छापूर्ती आला म्हणजे सगळ्याची इच्छा पूर्ण होणारा गणपती आपला माघी इच्छापूर्ती गणपती. रूपरेषा म्हणजे आता एक नॉर्मली बघायला गेलं ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स आहेत, जेणेकरून लहान मुलांना काही ना काही प्रोत्साहन. आजकाल मोबाईलमुळे सगळेजण अडकलेले आहेत, कोण ग्राउंडमध्ये येतच नाही. आज तुम्ही आता बघाल, अर्धा एक तास झाला, प्रत्येकजण विदाऊट मोबाईल आपले आपले ड्रॉइंग काढतो. म्हणजे एक आपण याच्यात यश भेटलं आपल्याला, कुठे ना कुठे यश भेटलेलं आहे की आपण पब्लिकला मोबाईलपासून दूर केलं. हे काम हाच आमचा फायदा, फायदा म्हणजे एक प्रकारचा उद्देश.